नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे मस्तपैकी मासे पकडायला. आमच्या नदीचं पाणी पूर्ण कमी झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, खूप मासा, खूप म्हणजे खूप मासा मारलेला आहे या 2-3 दिवसामध्ये. तरी आज आम्ही आलो आहोत मासे पकडायला. बघा मित्रांनो, आज थोडंच पाणी आहे, जास्त पाणी नाही आहे, गुडघे एवढंच पाणी आहे. बघा कोणते कोणते मासे सापडतात फेक जाळ्याने. तर मी तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, हे बघा आमची नदी दिसते तुम्हाला. हे बघा, तुम्हाला दाखवतो पाठीमागं वगैरे फिरून. हे बघा, पूर्ण पाणी उतरले आहे आमच्या नदीचं. आता आम्ही मासे पकडणार आहोत आणि मोठे मोठे मासे मस्तपैकी राडा. तर बघत राहा आपला चॅनेल आणि कोणते कोणते मासे सापडतात ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा आता चालू की नाही आम्ही कपडे वगैरे काढायला मस्तपैकी. मित्रांनो बघा, पाणी काहीच नाही राहिलं. मासा आपला जीव वाचवण्यासाठी दगडाच्या खाली लपून बसलेला असतो. तर आम्ही त्याला आता जाळवर टाकणार आहोत आणि लाकडानं डवचणार आहोत त्याच्यामध्ये. तर बघा आता कोणते कोणते मासे सापडतात. पाणी काहीच नाही, थोडं थोडं जास्त पाणी आहे. मासा असं बाहेरनं मोठे मोठे मासे तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, आम्ही आता थोडं पकडणार आहोत ह्या पाण्यात थोडं. बघा आता हो मासा, हो मासा, हो साईडला, हो मासे साईडला चालेल.
गुगळ्याच्या थांब, ह्यातच सोड, थांब.
बघा मित्रांनो, मासा का मासा वळवा, मासा पडले हो का, मासे पडले आहे त्याच्यामध्ये. आता आपण याला बाहेर काढणार आहोत.
रोहन, गुगळे रे.
हो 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 हो, मासा गुगळ गुगळ्या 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 लय मोठं गुगळ्या मित्रांनो. बघा मासे, बघा मासे, बघा ह्याचे दिसतात का तुम्हाला? दिसत नसतील. हो हो, दिसले का? हो हो, ह्याच्यामध्ये दिसतात मोठे मोठे मासे. हे विकास, दगड बघ, दगड दगड दगडावर दगडावर. आपण आता हे समोरचा दगड आहे ना, याच्यावर पाकणार आहोत आणि त्याच्या खाली लाकूड घालणार आहोत आपण. हे बघा, आपण चला पकडत असते आता मोठी. बघ आहे बघ, हो गुगळे गुगळे, हो हो मासा, हो मासा, हो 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 राळग लई राळग. पाणी काय झालं, सापडते का?
आहे ना मग.
हां
तिला बोलले तिकडे मग.
बघा मित्रांनो, जाळा आता टाकलेला आहे याच्यावरती आम्ही. आता बघूयात आपण मासा कोणता सापडतो याच्यामध्ये. बघा आता दगडाखाली मस्तपैकी मासा बघा आता ह्याच्यामध्ये.
काटकी करायला राहील.
काटकी आणू का?
राहू द्या, राहू द्या. हा लय गुगळ आहे त्याला.
नाही.
काय नाही.